हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर आज आहे नरक चतुर्थी, म्हणजे दिवाळीचा पहिला दिवस. तर आज आम्ही सकाळी आवरला आहे आंघोळ वगैरे करून आता रांगोळी काढायला लागलेलो आहोत. हाय पिल्लू,
Hi, good morning.
good morning कर. एक कलर थोडेच आहेत ना आपल्याकडं, आकार विचारायला पाहिजे अजून आहेत का नाही.
आमच्याकडं 10 कलर आहेत पूर्ण रांगोळी.
पिलू तू कितवीला आहेस?
दुसरीला.
आमचं पिलू दुसरीला आहे, म्हणजे 2 क्लासमध्ये.
ठीक आहे, मी टाकतोय रंग.
हां, तुला येते टाकायला सोन्या? कोणता टाकतो कलर टाकतो तू?
पोपटी.
कशाला टाकतो? एवढा कलर नाही, मग ते पुरणार नाही. उद्याच्याला एक तर कलर नसले तर परत रांगोळी कशी काढणार आपण?
कोणचं
गावात आपल्या रांगोळी भेटते? भेटते. तुमच्या टाइम वाया घालवतो आम्ही, नंतर भेटतो पूर्ण रांगोळी झाल्यानंतर.
आंघोळ करून आलेली आहे.
हाय फ्रेंड्स, रांगोळी करून आलेले आहे. मम्मीने बघा किती छान रांगोळी केली आहे. रांगोळी माझी कशी आहे कमेंटमध्ये सांगा. बाय.
तर इथं आमची आका देवपूजा करत आहे.
कोणतं बोलते मध्ये
हे आमचं
काय आलंय तू?
काहीच नाही बोलतेस
देवघर आहे.
आणि ते पुकारतंय कसं?
काय माहित.
भांडी मी काय भरून ठेवले बघ पिलूच्या गाड्या ते, पण मला लक्षातच नाही. काय करीत तसं?
व्हिडिओ
व्हिडिओ तसा असतो का?
तर हे आमचे देव आहेत. इथं खुशी.
हा का भांड कुठे ठेवलेस?
तू थांबा मला, अगं मला लक्षात येईल तो कशी.
तर इथं खुशी आकाशे बोलते की भांडे दी, पण भांडे काही सापडायला गेले नाही. है ना खुशी? भांडे कशाला पाहिजेत? भांडे कशाला पाहिजेत? हा, भांडे कशाला पाहिजेत खुशी?
म्हणजे का सांगू?
मी घरामागं बघावं लागणार आहे मला. घरामागली किल्ली आणली का इकडं?
हा
हो हो.
हा.
हा, मला ते फोडायला आता कसं लागतं. काय त्या दिवशी बघ तुम्हाला घरी आलेलीस करायला.
तर या जेवायला आम्ही बनवतोय स्वयंपाक. चपाती बनवायची राहिली, अजून भाजी राहिली आमची. हो बाळा,
ते तेलाची किटली दे ना.
तेलाची केटली कशाला?
अगं देवपूजा करते.
देवपूजा करते का? कोण आका करते का?
हा,
करा. खुशीने देवपूजा करते.
बिल नाही कसं काय की नुसते शिरा उतरले तिच्यात. माचीस आकालाच माहिती माहित नाही मला. आकाला विचार कुठे शिके म्हणा, मम्मी देते काढून.
तर फ्रेंड्स, आता आम्ही टेरेसवर लाईटिंग्स लावतोय. उद्याच्या दिवाळी आहे म्हणून.
साईडला जरा.
इथं आमची खुशी खेळत आहे.
तिकडे बघा.
तिकडं आमचं श्रेयश दादा बसलेला आहे आणि आता आम्ही चाललो टेरेसवर. तुम्ही बघू शकता आमचं गाव किती मस्त आहे. तर हे बघा, हे चालू आहे आमचं काम.
दुसरी कुठून लावायची? खाली लावायची होतं तिथं काही.
लाइटिंग चालू आहे. तर ही चिटकायचं काम करते.
मोठ्याने बोलतात तुझा आवाज.
इथे हे चिटकायचं काम करते.
कसं चढला तुम्ही वर?
इथं हिला आता चढायला पण येते.
अयो देवा, चढाय ना.
चढ चढ.
काय काय ते येऊन धर्माची
लाइटिंग, एवढं लाइटिंग आम्हाला पूर्ण व्हायला पुरतील का नाही माहित नाही.
लागलं का?
इथं अजून एक्स्ट्रा आहेत
बारकाले माहिती नाही काय एवढे.
बघा. चला,
हा म्हणजे
हे आमचं असं छत आहे छोटं मोठं आणि आम्ही आता तुम्हाला आमचं गाव दाखवतो. गावात असं फिरायला छानच वाटतं, पण काम करायला कंटाळा येतो. हा तिथं आमचं मोठं मंदिर बनतंय, ते बघा ते. हा तिथं बघा हे. आणि तिथं हनुमान मंदिर. ह्यांच्यासारखंच घर बनवायचं होतं, पण ते वरचं बनवणं झालं नाही. हे बघा मागचं घर आमचं पत्र्याचं, तुम्ही बघू शकता. चला बघू आता लाईटिंग कितपर्यंत गेलेत. तर ह्यांचा अजून 2 तास निघाला नाही. काय झालं?
काहीतरी असं लागले काटे.
कुठे?
इथं नाही, पुढं धरा मग गेलते इथं काय काय
पुन्हा लावावं लागेल.
दिलं चिकट टेप.
तिकडे कसं गोळा तिकडे तिकडे घेतो, तिकडे कसं
हा ते चिकट टेप म्हणून असं काय ना.
तिथं आजी.
जवळ जवळ तिकडे.
इथं
लय स्वस्त आहे.
स्वस्तात स्वस्त. एवढ्या लाइटिंग्स झालेल्या आहेत लावायच्या.
हे खालच्या साईडला बाहेरून याच्यातून काढता येते ना खिडकीतून.
गेलं. हो,
किती लांब गेले एवढं, किती लांब गेले एवढं.
त्याच्यात एअर भरली.
वरून पत्रा पडले
लंडन देखो.
तुम्हाला भीती वाटते तुमच्यातली सगळे सारखेच येतात. असं इकडे इकडे असं होतंय पडलं.
इथून अशी लाईट लागलेली आहे आमची आणि तिकडं जाऊन खतम होतीये बघा.
असं सरळ लावायचं पक्का. कसं अर्धा अर्धा
नाही, असा असा आडा का थोडा थोडा थोडा.
मी आलो खायावरून खाली आलेलो आहेत. इथं आमची लाईट पण लागायला गेली म्हणून सगळे परेशान आहेत.
ठेवलेले ना
तर इथं बैठक बसली, इथे बघा शकता तुम्ही.
हे वाले, हा वाले, हे दिवे आम्ही ते ठेवलेलं पण.
बघा इथं तर खुशी आणि श्रेयस इथं खेळतात डॉक्टर डॉक्टर.
बघायचंय. किस हाथ में, किस हाथ में, किस हाथ में देखो सिलेक्ट इसमें हाय.
आता जाऊयात चिवडा कसा बनतोय ते बघायला. धुळेदार.
चिंगुया मतलब, चिंगुया मतलब.
मका पोहे. आ मका पोहे बनवले.
खतरनाक काम फक्त आमच्या काकीला भेटतं.
नाही, सगळ्यांचंच छान असतं काम, आहे का नाही? दिवाळीचं फराळ.
चिवडा.
चिवडा बनवायची तयारी सुरू आहे आमची आता, आहे का नाही तिथं?
मेरा अर्धा तोडून घेतला.
हे आम्ही साधे पोहे तळून घेतले. हे दगडी पोहे आहेत आणि हे आहेत मका पोहे.
दगडी पोहे.
हे अजून 1 किलो तळले तर अजून 1 किलो तळायचे.
हे बघा इथं पॅकेट्स.
मम्मा, मम्मा, मला एक दे ना.
थांब थांब थांब, देते. साईडला मागव. आकाने पहिला सांगितलंय, चुलीपाशी कुणाला पण येऊन देऊ नको.
फक्त कॅमेरामॅन.
हा, कॅमेरामॅन जरा हुशार आहे, बाकी सगळे येडे आहेत. लहान लेकरू सांभाळायलाच आमच्याकडे माणसं लागतात.
चिवड्याच्या नंतर कोणची नेक्स्ट डिश आहे दिवाळीसाठी?
आ?
चिवड्याच्या नंतर?
उद्या दिवाळी आहे, त्यामुळे आज फराळीचं बनवायचं सुरू आहे. आम्ही कालच जाऊन आलो, आता किती फास्टमध्ये आमचं बनवायचं सुरू आहे.
चिवड्याच्या नंतर कोणची नेक्स्ट डिश आहे बनवायला?
शेव बनवायची आहे. शेव चिवडे टाकायची शेव नाही का, ती शेव तळायची, खायला पण मसाला.
शंकरपाळे कधी होणार? शंकरपाळे.
शंकरपाळ्याचं अजून पीठ भिजवायचे, रात्री करंजा केल्या, अजून शंकरपाळे व्हायचे. तर जाळ चुलीचा नुसता बाहेर पडायला लागलाय.
हवा चालू आहे ना.
लई दिवस झालं ना आता चुली बनवलं नाही, <laughs> मेळ जुळायला टाइम लागतो जरा.
मिल बिल्लेलो. हो का, असं खुशी चोरून चोरून येते.
पिलो तूच अशी येऊ नकोस अचानक. तुला एक प्लेट घेऊन या आणि त्यात देते तू थोडासा. त्यात मीठ वगैरे काय नाही, चांगलं नाही लागत आता ते. अर्धा किलोच होतं का 1 किलोच होतं? अर्धा किलोच आहे वाटतं. अजून आहे का तिथं एखादा असलं?
थांब बघतोय.
किचन मध्ये जाऊन बघ.
आकाला म्हणून खाता सोडा कुठे तू.
तर इथं मम्मी बनवते शेव.
काय?
शेवचं तर ठीक चालू आहे, चला बघ चिवड्याचं कसं चालू आहे.
अगोदर मटका पोळे तळून घेतले, आता परत साधे पोळे तळून घेतो. परत 1च किलो तळले होते, 1 किलो राहिले होते तळायचे.
हे बघा, मोबाईल पडून तर ही पण जळून येते. चला.
चुलीपासून सावध,
डेंजर.
डेंजर झोन आहे.
मग आम्ही करत होतो लाईट फिटिंग, ती झाली.
आणि अकलकोट जी लाईट माय लावली ना ती लागलीच नाही, परत दुसरी लावली.
लागलीच नाही. हा.
शेंगा फोडा रे, पटपट फोडा. कुशा तू पटपट फोड. दाखव कुणाच किती झालं तर. तुझ्या एवढ्या झाल्या तर दिदीच तेवढ्या झाल्यात का पिशवीवरच्या? तुझ्या तेवढ्याच झाल्यात होय फक्त.
आकाने फोडल्या आहेत अर्ध्या, अर्ध्या माझ्या आहेत.
असं
अर्धे नाही, पाच सात. आणि आकाच्या
सगळ्यात जास्त कोण फोडला तर तू काकाने?
मी ना आता एक हातात जास्त टाकले मी.
हा हा, आता बोला.
हा, आता आमची शेव काढायला सुरू आहे. झालीच म्हणायचं, थोडीशी राहिली.
मोडून दाखव कुरकुरे, खाऊन पण दाखव. मऊ झाली आहे ना? खाऊन दाखव कुरकुर. निबर झालंय शेवटचं लयच खरं. सुकलंय ना हवानी, त्यामुळं सूर्यातून पडणं झालंय.
त्याची का. चला आता आम्ही थोडा ब्रेक घेतो.
आता सांगा मग, आता येताना करून देतो का?
हा काढ
हा.
अजून काढ त्याला का?
हा.
अशाच लय झालंय.
तेल टाकलंस का त्याच्यात तापायला ना?
नाही अजून, अजून शंकरपाळे करायचं पुढे.
एवढं घंटा तेवढं काम आहे. वरच तापून घे तेल तापायला टाइम लागतो ना.
इकडे आमची चकली करायला सुरू आहे आणि इकडे आमची शंकरपाळे झाले. शंकरपाळे आमचे आत्ताच हे का नाही? चांगले झालेत का? खाऊन दाखव तर, फोडून पण दाखव. दिसलं का?
मला छान झालं.
झालेत, मस्त झालेत खरं. इकडे बघ. ओके, मस्त झालेत ना?
जरा पाठीमागं.
आमच्या एका दिवसात दिवाळीची फराळ.
Light fitting.
जा पाठीमागं डायरेक्ट.
ते टाक एवढं पण.
जा पाठीमागं.
थांबा, तेल तापायला लागतं.
नाही, आता एवढं एवढं टाकलंय तेवढं कर ना.
बस.
नको,
एवढं पुन्हा तापायला टाइम लागेल बरं.
माझी टेस्ट बघायची ग.
नाही, मग एवढं भरलंय तेवढं करून घे, मग परत थांबायला ते बाहेर निघलेलं पुन्हा हे होतं ना.
चकली
किती बसतं नाही याच्यात?
2-3 बसते ना. लय तर लय.
नको करू मग आता.
हां, नको नको नको.
नको करू.
तेल पण तापायला आहे मला.
एवढं केलं असतं.
जास्त तापलंय हे तेल जरा. तेल पण जास्त दुसरं टाकावं लागणार आहे.
पिलू, सगळी चेक करावं लागेल रे.
मला लागत नाही
थांब ना, कोणती नाही लागली. खाली ठेव, खाली ठेव, तू कुठं नको.
कर ना कपड्याचा घरा.
झाला.
अशी बसली बॅग करते.
ब्लँकेट घेऊन तू बी काम करू लागते तिला
हे
प्यायला. हा की इथं याच्यामध्ये ग्लासमध्ये
ते मोठा कांदा थोडंसं
ते आकार दिलता, आता चांगलंच ते पण.
मम्मी, मला.
हां बोला, काय कसं होतंय सांग की.
मला पाणी पाहिजे.
पाणी, तुम्ही पाणी पिता? अजून काय काय पिता तुम्ही?
ड्रिंक.
कोल्ड्रिंक कोणती?
Sprite, Thums Up.
Thums Up.
तेवढे बाजू कापून टाकायची.
कापून टाकायचे.
दीदी, दीदी,
समजा शिकून घेतो ना आता.
गरम आहे अजून.
आकाव.
छान झाले.
तुला लय नातरू चल रे. ए आका. कसं मग बाबू?
इथं पण कॅमेरामॅनचं चालू आहे.
टाकलं की.
एसटीत माझ्या शेजारी असली बाई होती बाई बसलेली जामखेडपासून. मला इतकं वेळ वाटायचं, मी म्हणलं त्याला काय काम झालं, फोटो काढून घेतलं. म्हणजे जरी काय माझ्या आराध्य माझी बाई होती.
बाबा बोलतो पाणी पाणी द्या, पाणी पाणी.
दीदी मला पण दे, त्याला पण दे पाणी थोडं.
काय काय घरी पण असते तो.
नाही अगं, ती म्हणजे मला
तेल सोडून बघायचं.
तेल सोडलाय, निरमा टाकलाय, काढून बाजूला ठेवला का त्यात ठेवलाय काय माहिती.
फटाका.
चला बरं आता.
इतके जण दिवे लावायला. खुशीच्या हातात द्या एक जण. ए पिटुकले, जरा कमी कर ना फटाके वाजायचे.
अगं मम्मा, मी अजून पेटवलीच नाही.
ह्यो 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 पिलू आपला.
मांडलं का?
चल मांड, साईड साईड पटपट मांड. उचल उचल दीदी, उचल.
दीदी, एक मिनिट, एक मिनिट, दे मला लवकर. अरे मम्मी, बघ ना, सगळं बिझी तू. पूर्ण त्याच्या आतमध्ये नसतं जावं लागतं. हॅपी दिवाळी तेरे सितारे उषा केली. मम्मी कुठे टाकले? तेरे सितारे.
Happy Diwali mummy mummy.
अनु कोणत्या घालायची अनु ग? रेड वाली, रेड वाला अनु.
Cigarette bomb.
तिकडं पलीकडे
एवढा बी मोठा नाही तिथं.
तिकडे टाक.
आता पिलू थांब पेटते. थांब थांब सर.
रेड वाला आणू नका, रेड वाली.
घे व्यवस्थित कुणाच्या पायाला पळालं होतं?
माझ्या खुश माझ्या माझ्या
याच्याच यांनी केलं होतं. मोठा आटोंब माझी नव्हती तरी.
हा बघू एक
माझ्या पायाला फुलझडीचं पळालं होतं
लाईटच
ते फुटताना बघ, फुटताना दाखवतो.
खुशीनी.
लाईटच नाही.
मम्मी अय काढून ना.
हे आमचं घर.
अरे तुझ्या हाताला बघ कसं झाले, ते बघ कसं लाल काळं झालं.
हाय
ह्याच्या वळून फेकून द्यायचं का
हा ते जिकडून हे का दारू येते ना.
हे ना?
लवकर फट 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 लवकर फट.
किती राहिलं?
पिलूच्या अंगावर टाका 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 टाका.
होय ना कसं
जिकडून दारू तिकडून मग घे.
काय
मग
निघते याचं काहीच नाही त्याला.
मम्मा
उद्याच्या घालते आता तू आज दाखवतो एखादा.
हा, हा धर. तू वाज धर ना.
अगं बघ हे धर.
अगं हात पाय तोंड सुद्धा आणून धुतले पाहिजे सकाळपासून. असलीच आहे का
आंटी मला भेटून दे की एक दे, एक दे, दोन दे.
हे पेटलं का त्याला लावायचं? इकडे बाहेर ये, पुढे.
हे माझ्यासाठी पण प्लीज.
तुला पण वाजायचं हे.
अगं तुझ्यासाठी दोन काढून.
होय.
तुझं तोंड पुळी.
ती जावशी नाही तिथं. पेटान होती वर धर ना जरा खालची.
बघा बीडी बॉम्ब, सिगरेट बॉम्ब. हा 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 हा.
मग चांगला आवाज फेकते ना.
गॅसचा आवाज ऐकतोय का काय?
अगं ते फ्री झाले काय काय बघ ना.
माझ्याकडे दे ना.
धर.
काय आहे पेटले काय काही
काय होतं? काहीच नाही.
अय, तुम्ही ना असं करता.
थांबा ते पेटा नाही आधी.
माझी बीडी बाप
बिडी बॉम्ब.
किती जरा दुसरं मारायचं.
मला भेटून दे.
थांब ना तिथं. जरा ह्याला लावा आता, ह्याला लावा.
हा चला पटपट पेटवा सगळे. हा आणि सगळे शेजारी उभा राहा पटपट.
आंटी मला दे
इकडं पुढं हो दीदी.
रेड वाली.
पिलू जा की त्यांच्या तिकडे कुठे साईडला उभं राहिला.
अगं मला तर घे, मला काढ ना बीडी बॉम्ब वाली झाली.
धर पिलू तुला.
पेटतील का तुम्हाला?
Happy Diwali.
धरा.
Happy Diwali.
Pollution pollution, हर जगह पोल्यूशन.
काय और गंदा मत कर. अरे थांब बरं.
ये तू कर.
मला
तर सर्कल सर्कल फिरवा की जरा.
हे आम्ही
हा हॅपी दिवाळी.
ना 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 ना. हॅपी दिवाळी.
ह्याचं लय दूर होतं आता.
पोल्युशन.
पण छान कलर निघतोय. दीदीकडचा वेगळाच आहे, खुशीकडचा एक हातातलं वेगळाच आहे आणि एक हातातलं वेगळाच आहे.
एक रेड आहे, एक ग्रीन आहे.
हा असं वेगवेगळे कलर आहेत. आकाल दे की दोन.
अगं ती बोलते नको.
काय बरं भीती वाटते होत्या.
अरे हो ना.
इनी बघ. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.